लढायचं आहे आता, लढायचं आहे, थांबायचं नाही गाडे, जिंकायचं आहे. आता एकच लक्ष, गणेश भाऊच नगराध्यक्ष म्हणत आद्य क्रांतिगुरू वीर लहुजी वस्ताद साळवी यांच्या पुतळ्याला हार घालून फटाक्यांच्या आतिषबाजीत गुरुवारी RPIने प्रचाराचा शुभारंभ केला. डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली हेमंत भोसले, चंद्रकांत दादा कांबळे आणि माजी जिल्हाध्यक्ष मान्य संजय गाडे तात्या यांच्या मार्गदर्शनाखाली नगराध्यक्ष पदासाठी मान्य गणेश भाऊ भिशे, प्रभाग क्रमांक आठ साठी सुहास मोरे, पल्लवी काकडे, तर प्रभाग क्रमांक तेरा साठी सायली कांबळे निवडणूक लढवत आहेत. आंबेडकरी चळवळीचा प्रमुख चेहरा म्हणून गणेश भाऊ भिशे यांना मतदारांचा पाठिंबा वाढत आहे. Republican Yoddhaसाठी आशुतोष वाघमोडे, सातारा जिल्हा प्रतिनिधी.
भीम जय भीम, सर्वांचं स्वागत आहे.
आप सगळे सगळे आप सगळे आप हे उद्या सगळे आप सरका सरका. श्रवण, तुम्हाला आत या म्हणून निरोप देऊ का मी? आद्य क्रांती गुरु वीर लहुजी वस्ताद साळव्यांचा आद्य क्रांती गुरु वीर लहुजी वस्ताद साळव्यांचा आद्य क्रांती गुरु वीर लहुजी वस्ताद साळव्यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शिवाजी महाराज की शिवाजी महाराज की क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुल्यांचा क्रांती ज्योती सावित्रीबाई फुल्यांचा साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा गणेश भिशे साहेब आगे बढ़ो,
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. जय. जय. विजय असो. विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
गणेश भिशे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सुहास मोरे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
पल्लवी काकडे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सायली कांबळे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे हम तुम्हारे साथ हैं तो
डरने की क्या बात है.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेब तुम आगे बढ़ो, डॉक्टर राजेंद्र गवई साहेब तुम आगे बढ़ो,
विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
जय भीम, जय लहूजी.
हे उमेदवार कुठे? मोरे साहेब, तिकडे पण खाली उभा राहा. हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमंत छत्रपती शिवाजीराजे भोसले यांच्या पुतळ्याला आणि पवित्र स्थळाला साक्षी ठेवून आंबेडकरी चळवळीतला युवक, सातारा जिल्ह्यामध्ये ज्यांनी आंबेडकरी मुवमेंटचा झंझावात सुरू केला, त्यांचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये जाहीर प्रवेश केला, श्रीमंत छत्रपती शिवाजीराजे भोसले यांना साक्ष ठेवून तदनंतर त्यांची जिल्हाध्यक्षपदी निवड करत असताना भारतीय राज्य घटने शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून, त्यांच्या घटनेला साक्ष ठेवून आमचे वरिष्ठ केंद्रीय कार्यकारिणी सदस्य हेमंत भोसले साहेब, पश्चिम महाराष्ट्र महासचिव चंद्रकांतदादा कांबळे साहेब यांनी माननीय गणेशभाऊ भिसे यांची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या सातारा जिल्हाध्यक्षपदी निवड केली आणि नगराध्यक्षपद लढवायचं म्हणून आदेश दिला. माननीय डॉक्टर राजेंद्र साहेब गवई साहेबांचा आदेश प्रमाण मानून गणेशभाऊ भिसेंनी निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. त्यांच्यासोबत प्रभाग क्रमांक आठ मधून नगरसेवक पदासाठी सुहास मोरे, प्रभाग क्रमांक आठ मधून नगरसेविका पदासाठी सायली अं, पल्लवी काकडे आणि प्रभाग क्रमांक तेरा मधून नगरसेविका पदासाठी सायली कांबळे हे आपल्या निवडणूक RPIच्या अधिकृत चिन्हावर लढवत आहेत, अधिकृत उमेदवार म्हणून लढवत आहेत. आज वीस नोव्हेंबर आद्य क्रांतिगुरु वीर वीर लहुजी वस्ताद साळवी यांना साक्ष देऊन, वीर लहुजी वस्ताद साळवी यांच्या पुतळ्याला हार घालून, फटाक्याची आतिषबाजी करून आज या तीनही उमेदवारांचा नगराध्यक्ष गणेश भाऊ भिसे यांच्या प्रचाराचा शुभारंभ झाला असं मी जाहीरपणे घोषित करतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय.